नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी आता आलतो आत्यांकडे, म्हणजे काल रात्री आलतो आत्यांकडे. गाड्यांचा आवाज भरपूर येतो इथे. रात्री आत्यांकडे आलतो कारण की भाऊ चालला दिल्लीला, दिल्लीला गेलाय तो आत्याचा मुलगा. मग त्याला सोडण्यासाठी आलतो. तो गेला आज सकाळी 9 वाजता ट्रेन होती, ते ट्रेनिंग आहे, मग तो गेला आज. आता मी पण चाललो आहे क्लासला. इथून आता बसमध्ये जाईल. क्लासला जायचं आता. थंडी पण आहे आणि ऊन पण आहे बाबा, काय सांगायचं तुम्हाला आता. जाऊया आता पटापट. हा बघा, तर चला मग भेटू क्लासमध्ये गेल्यावरती. बाय. भावांना, बसमधून उतरलोय आता, थोडंसं अंतरावरती आहे क्लास. बसमध्ये पण गर्दी भरपूर असते या टायमाला, पण मला वाटलं नसेल. आता टाईम झाला आहे 11 वाजलेत, 11:15 झाले सॉरी. सकाळी आता तो पण आमच्या ग्रुपमध्ये एक मेंबर कमी झाला. आता तो डायरेक्ट येणार आहे, 14 तारखेला येणार आहे. आवाज येत नसेल बरोबर, कारण की गाड्या बघ म्हणजे बाजूला हायवे आहे ना, त्याच्यामुळे आवाज येत नसेल प्रॉपर. आता रूमवर जातो, कपडे ठेवतो, बॅगेत कपडे आहेत ना, ते कपडे ठेवतो आणि मग जातो क्लासला. चला भेटू नंतर ना, बाय. आता आलेलो भावांनो हॉस्टेलला, आता चाललो आहे क्लासला परत. पण कपडे वगैरे ठेवले, आता चाललो आहे क्लासला. अटेंडन्स घेतात ना सर, ते सर वगैरे तिथं अटेंडन्स घेतात, मग जावं लागेल लवकरात लवकर, नाही तर परत ॲबसेंटी लागेल. मग लगेच बाबा बोलतील कुठं होता, लेक्चरला नाही गेला, ॲबसेंटी दाखवली तिथं. चला भेटू नंतर ना, बाय. लेक्चर सगळं झालेलं, 4:40ला लेक्चर संपलेले. आता चाललो आहे, म्हणजे रूमवरती आलतो, जरा रेस्ट वगैरे केला, मग चाललो आहे आता क्लासला परत, कारण की 4:40 to 5:40 lecture नव्हता. आता लेक्चर आहे, म्हणजे आता नाही आहे, आता झालेत लेक्चर सगळे. मग झोपलो होतो एक तास. जातो आता क्लासला, पहिला पाणी पितो. अजून पण झोपेतच आहे मी, झोप आली आहे भरपूर. पाणी पितो म्हणजे झोप तरी जाईल. आज असं व्लॉगमध्ये पण काय माहिती आज एवढं हे नाही झालं, म्हणजे आज बनवण्यासारखं काय नव्हतंच माझ्याकडे.
जाऊया आता क्लासला. चला, भेटू नंतर ना, बाय. आजचा भावांना खूप बोरिंग दिवस गेला माझा, सगळ्यात बोरिंग दिवस आजचा गेला, करमतच नाही आहे. आणि इथं बघा, झोपलंय नुसतं. थांबा, तुम्हाला दाखवतो. हो का, हो का, झोपलं बघा कसं झोपला भावांना तो. तर तो झोपू द्या बिचाराला. रूम टूर कसं आहे? आरसा आरसा बिरसा सगळं आम्हाला भाई. इसका हे चाचाची रूम आहे इथं. काय करते काय माहिती इथं. तर बघा, त्याचं गॅस, फ्रीज बीज सगळं आहे. तर मग फ्रीजमध्ये बघू काय काही केळी वगैरे असतं तर खायला बरं ना. Nothing guys, nothing. आजचा खूप बोरिंग ब्लॉग वाटणार तुम्हाला, कारण की काय आहेच नाही, कंटेंटच नाही काय भेटला मला आज. कुछ तो करना पडेगा गाईज. कसं झोपलं बघा ना, फुल पांघरून घेऊन. चला, भेटू नंतर ना, बाय. आता आलोय बाहेर. काय चाललंय बघा इथं. बच्चे लोक आहे का मारता रे?
मैं निकालता, तू भर दे इस बार, इस बार तू भर दे. ये आ गए.
मेरे पीछे क्या के लिए छुप रहा? दम है तो भिड़ना वो लोग से.
अरे.
<laughs> लागलं भावांना.
मैं बोला मत भिड़, ऐसे ऐसे लगा था बस. मैं क्या वीडियो में
लग गया अभी तेरे को. भावांना मार खाल्ला आता याने. दिखा किधर लगा, दिखा.
हम दोनों यहाँ
दिखा किधर लगा, दिखा.
मैं दोनों ये फाइट करने गए तो ऐसे मार के. अरे मैं वो ऐसा क्या, मेरे हाथ ऐसे था, खप से पड़ी इसको.
भांडणं केले भावांना आता यांनी. चला, भेटू नंतर. आता गेलो तर हुडी आणायला, एक हुडी आणली मस्त. शिव्या नको देऊ.
मला घ्यायचंच नाही ना, मला नाही तुझ्या ब्लॉग.
काळ्या तोंडाचं.
मी काळाच आहे.
चल, चाललंय आता. माझं तिथं भांडणं लावून दिली ती मी ते सुफियाला शिव्या देतोय भावांना हा ब्लॉग मध्ये. मग आता ह्याला देतो टॉनिक. हे बघा काय करते इथं.
गाईस.
तर गायस काय, तर गायस.
हो, कसं झोपलं तिथं निवांत फुल. आज लेक्चर बिक्चर काय ना, चिकन आहे ना म्हणून जरा ताव द्यायला बसला तिथं. चला भेटू नंतर ना, बाय. काय बोलतो? आता जेवण वगैरे झाले भावांनो, जेवायला चायनीज होताच, चायनीज राईस. चाललो आता मेडिकलमध्ये काय तर की त्याला बँडेज पट्टी घ्यायची होती आदित्यला, मग त्याने फोन केला आता. ते बँडेज पट्टी घेऊ मग भेटूया. बघायला आणलंय काय तर खातंय म्हणतोय, त्याला आईस्क्रीम खा बोलतो भावांनो. आता आलोय रूममध्ये, झालंय आता जेवलो वगैरे, मस्त झोपतो, झोप आली खूप, एडिटिंग करून मग झोपतो. चला बाय, भेटू पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, ब्लॉगला लाईक करा, शेअर करा. जय श्रीराम, बाय. चला.